नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत आप्पे बनवलेले आहेत ओट्सपासून. पाहू शकता एकदम जाळीदार मस्त झटपट बनतात. तर आपण वेट लॉससाठी ब्रेकफास्टचे आपण सिरीज बनवतोय. तर मी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, Annapurna rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे ओट्स घेतलेले आहेत, दोन कप ओट्स घ्यायचे. तुम्ही कुठल्याही वाटीने कपाने मोजून घेऊ शकता, हे परफेक्ट प्रमाण आहे. तर दोन कप ओट्स घेतलेत, त्याला थोडेसे भाजून घ्यायचेत आपल्याला. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून म्हणजे Annapurna rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर ओट्स आता भाजून घेतलेले आहेत, हलकेसे भाजायचे, जास्त नाही. आणि थंड झाल्यानंतर त्याला आपल्याला रवाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये रवाळ वाटून घ्यायचे, जास्त फाईन बारीक नाही करायचे. आपला रवा असतो बारीक, त्या मापात काढून घ्यायचे. एकदम मस्त हेल्दी बनतात आणि झटपट, खूप जाळीदार सोपी पद्धत आहे. अर्धा कप रवा घातलेला आहे, रवा मिक्स करून घेतलाय. त्यामध्ये आता अर्धा कप दही घातलंय, गाजर एक वाटी, आपल्याला आवडतील त्या भाज्या घाला, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि अर्धा चमचा मीठ घातले. तुम्हाला आवडत असतील तर अजून शिमला मिरची, कोबी पण घालू शकता, मटार. आणि त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर छान मिक्स करून घ्यायचे.
बॅटर छान मिक्स करून झालंय. आता आपल्याला ह्याला रेस्टसाठी ठेवायचे दहा मिनिट. तोपर्यंत आपण चटणी बनवून घ्या. टोमॅटो, शेंगदाणे, कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, एक चमचा लाल मिरची पावडर आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या. खूप छान बनते ही चटणी. जिरं, मिरची पावडर, लसूण, कोथिंबीर आणि मीठ घालायचे. पाव चमचा मीठ आहे. भाजून टोमॅटोची सुद्धा छान लागते, तर त्याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे आणि ही पण कच्च्या टोमॅटोची पण छान लागते चटणी. एकदा बनवून पहा. त्यामध्ये पाणी घालायचे आणि परत फिरवून घ्यायचे. मस्त झालेले पाहू शकता, एकदम लाल, मस्त, खूपच छान झाले. आता आपल्याला याला तडका देऊन घ्यायचा आहे. तर तेल घालायचंय तडका पॅनमध्ये.
काय बाळा? थांब थांब.
आपल्याला आता ते आपण बॅटर बनवले त्याला पण आणि चटणीला पण, दोन्हीला पण आपण तडका देणार आहोत. तर एक चमचा मोहरी घातली, मोहरी तडतडलेली, कढीपत्ता घातलाय. आता चटणीला तडका देऊन झालाय, आपल्याला बॅटरमध्ये टाकायचा आहे. तर एक चमचा मी उडीद डाळ घातलेली. उडीद डाळीमुळे छान लागते आणि मोहरीमुळे सुद्धा आप्पे मस्त लागतात चवीला. तर आता हा तडका पण आपल्याला आपण बनवलेलं बॅटर आहे त्यामध्ये घातलेलं आहे. आता त्याला परत फेटून घ्यायचंय चांगलं. तयार आहे आपली आता चटणी आणि बॅटर पण तयार झालाय. आता आपल्याला आप्पे बनवायला घ्यायचे. तर पाव चमचा आपला खाण्याचा सोडा घातलाय. हे मस्त हलकं झालेलं आहे आता बॅटर. आता आपल्याला लगेच आप्पे बनवायला घ्यायचे. सोडा टाकला की बिलकुल वेळ न घालवता. आता आप्पेचं पात्र ठेवलं गॅसवरती आणि गॅस पेटवलेला आहे. आता त्या आप्पे पात्रामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालायचंय.
आणि त्यामध्ये आता आपण हे असं बॅटर घालायचे वाटी भरून. फुल त्याच्या ज्या वाट्या आहेत त्या फुल भरून टाकायच्या, म्हणजे फुगल्यानंतर वरची साईड बरोबर गोल होते आणि मग ती खाली गेल्यानंतर व्यवस्थित भाजल्या जाते. नाहीतर थोडं जर कमी राहिलं तर मग पलटल्यानंतर ते व्यवस्थित भाजल्या जात नाही लवकर. कधी पण आप्पे भरताना फुल भरायचे. आणि आता आपल्याला झाकून ठेवायचे पाच मिनिटासाठी. सुरुवातीला फुल फ्लेम करायची आणि मग नंतर लो फ्लेमवरती पाच मिनिट वाफवून घ्यायचेत. आता आपल्याला पलटून घ्यायचेत. मस्त भाजलेली खालची साईड पाहू शकता किती मस्त फुगलेले आहेत. ओट्स असे जर बनवले आपण तर ते खाऊशे वाटत नाही, त्यामुळे असा जर वेगळा पदार्थ बनवला तर खूप छान ऑप्शन आहे. पाहू शकता खालची साईड पण मस्त भाजलेली आहे. मस्त खरपूस भाजून घ्यायचे छान. तर आता नंतर पलटल्यानंतर झाकून ठेवले होते आणि परत छान असे उघडेच थोडे थोडा वेळ असे मस्त खमंग असे थोडेसे हे होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तसेच उघडे थोडेसे भाजून घेतले. त्यामुळे छान वरून क्रिस्पी आणि आतमध्ये जाळीदार बनलेले आहेत. दुसरी पण बॅच टाकायची, अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे. मस्त बनलेले आहेत, खूपच छान. तर तयार आहे आपला हा झटपट वेट लॉससाठीचा ब्रेकफास्ट. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मस्त बनलेला आहे, जाळीदार पाहू शकता एकदम छान. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की नक्की लाईक करा आणि वेळात वेळ.